खासदार उन्मेष पाटील यांची जळगाव येथे पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी शेतकऱ्यांच्या अनुदानाविषयी कॅबिनेट मंत्र्यांनी काय केलं असा प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. मंत्री दादा भुसे पोखरा योजना आपल्या गावासाठी आणू शकतात तर जळगाव जिल्ह्याचे मंत्री का आणू शकत नाही असा प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. तसेच द्वेषाचे राजकारण करू नका, मी जर खोलात गेलो तर जामनेरच्या बाहेर निघू देणार नाही, चांगलं काम केलं तर कौतुकही करेल असं देखील त्यांनी यावेळी सांगितलंय. आमदार मंगेश चव्हाण यांच्याविषयी बोलताना सांगितलंय की किती तिकीट त्यांनीच कापले त्यांनाच विचारा काय कारणे होती असं त्यांनी यावेळी सांगितलंय. चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांचे राजकीय वय 3.5 वर्ष आहे. ऑक्टोबर महिन्यात कळेल, त्यांच्याविषयी जास्त बोलणार नाही.
तुम्ही आज काय सांगाल?
या सगळ्या संदर्भात जो आपल्या मातेचा सुपूत असेल, ज्याने आपल्या आईचं दूध पिलं असेल, ज्याने सांगितलं मी आमदार होतो तो पाहतो एक वीट ठेवू दिली नाही, किंबहुना प्रवीण पोटे पाटील उद्योग राज्यमंत्री असताना प्रेमचंद खिवसरा भाजपाचे पदाधिकारी यांना सोबत घेऊन त्यांनी तात्काळ स्थगिती दिली आणि एक वीट ठेवल्या गेले नाही. या उलट मंगेश चव्हाण आमदार झाल्यानंतर तिथे कंपाऊंड केले गेले आणि याच प्रेमचंद खिवसरा नावाच्या भाजपच्या पदाधिकाऱ्याने बिल्डिंग मटेरियल सप्लायचं दुकान आहे त्यांचं, त्यांनी तिथे मटेरियल दिलेलं आहे. त्यामुळे मला बोलायला लावू नका. मला काय होतंय, राजकारणाचा फोकस ठेवायचा आहे, मला डायव्हर्ट व्हायचं नाही. मी या सगळ्या प्रश्नांना उत्तर देईन. या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात तुम्ही किती लोकांना दिशाभूल केली ना, लोकांना कळालंय, बरोबर आहे का? तुम्ही पहिले आता एक काम करा, तुम्ही दूध संघाचे चेअरमन आहात, दुधाकडे लक्ष द्या. तुम्ही राज्याच्या कॅबिनेटच्या काउन्सिलचे मिनिस्टर आहेत, तुम्ही त्या राज्याच्या कॅबिनेट काउन्सिलमधून खानदेशाला काय दिलं? तुम्ही देशाचं बोलतात ना, देशात खानदेश आहे, खानदेशाला काय दिलं त्याच्यावर बोला. महाजन, माझी सत्ता बँकेत आहे, सांगणारे कोण आहे? गिरीश महाजन. तर गिरीश महाजन साहेब, जसं आपण श्रेय घेतो, मी फोडले, मी निवडून नाही आणले, मी फोडले सांगतात ना, आनंद आहे. पण जसा क्रेडिट घेतात तशी जबाबदारी पण राजकारणात घ्यावी लागते. नक्कीच घेतलं पाहिजे. जो करतो, जो मेहनत घेतो, ज्यांनी फोडले, ज्यांनी कसे तोडले त्यांचं त्यांना माहिती आहे, त्याचं जायचं नाही आपल्याला कसे फोडले तोडले. पण जे क्रेडिट घेतात तशी जबाबदारी पण घेतली पाहिजे. एका बाजूला ऑथॉरिटी आहे पण रिस्पॉन्सिबिलिटी नाही, एका बाजूला क्रेडिट आहे पण त्याला समोर जाण्याच्यासाठीची जबाबदारी घ्यायला तयार नाही आहे. म्हणजे संस्था बंद पडतात. म्हणजे मी अजून पुढे जात नाही काही इतर संस्थेच्या ठिकाणी, जाईल मी टप्प्याटप्प्याने. पण आज हा मुद्दा तुम्ही जो बोलला तो महत्त्वाचा आहे. जे लोकप्रतिनिधींचं नाव घेऊन त्यांना मी विनाकारण मोठं करू इच्छित नाही. मी तुम्हाला सांगितलं त्यांचे राजकीय वय आणि उंची किती आहे. अपघाताने जे राजकारणात येतात ते कसे जिल्ह्यातल्या लोकांचा अपघात करून लोकांना त्या ठिकाणी जबाबदार धरतायत. माझा जिल्हा मागे पडतो आहे, माझा शेतकरी होरपळतो आहे, माझा त्या ठिकाणी या सगळ्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांच्या जबाबदारीला नाही द्यावा की त्यांना माहीत नाही. त्यांचं वय 3.5 वर्ष यासाठी बोललो की 10 वर्षापूर्वी तो कॉन्ट्रॅक्ट दिला गेला आहे की ज्यावेळेस मी आमदार पण नव्हतो त्यावेळेस ते टेंडर झालेलं आहे.
बरोबर आहे. म्हणजे मी माझ्या आधी 89 89च्या आदल्या टर्ममध्ये ते कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलेलं आहे. उलट अजून 40% काम अपूर्ण आहे, ते पूर्ण कसं होईल त्याच्यात प्रयत्न करणं गरजेचं आहे. ठेकेदाराला ब्लॅकलिस्टेड करा ही मागणी मी कलेक्टर समोर केली आणि यांचा एका राजकीय पक्षाचा तो नातेवाईक असेल, हे म्हणतील माझा पक्षाचा आहे म्हणून त्याला बोलू नको. मला पक्षाने, मला कोणी एका पक्षाच्या याने निवडून नाही दिलं, मला लोकांनी निवडून दिलं 7 लाख मतांनी. त्यामुळे मी लोकांना डोळ्यापुढे ठेवतो, त्या अँगलने मी काम केले. त्यामुळे कुठेतरी बगल देणे, प्रश्नाला हे घेणे, थोडंसं आतून पण किती खालचं राजकारण करायचं. मला असं वाटतं की आता या लोकसभेमध्ये आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये या 2024 मी तुम्हाला बोललो आहे क्रांतीचं वर्ष आहे, मी मशाल त्याच्यासाठी घेतली आहे. माझं म्हणणं आहे की मी व्यक्तिद्वेषी राजकारण करणार नाही, जे त्यांनी केलं मी मुद्द्यावर बोलेल. मी शेतकऱ्यांच्या, ठेवीदारांच्या, दूध उत्पादकांच्या, त्या ठिकाणी जिल्हा बँकेच्या, त्या ठिकाणी सचिवांच्या, मी ज्या ज्या त्या ठिकाणी अन्याय होणार आहे त्यांच्या बाजूने मी उभं राहणार आहे. मी व्यक्तिद्वेषी काम करणार नाही आहे. चांगलं काम केलं तर मी कौतुक पण करेल. त्यामुळे या सगळ्यांना इशारा आहे, आता आजपासून बोलताना तोंड सांभाळून बोला, बेभान बोलू नका. लोकांना दिशाभूल करण्याचे तुम्ही प्रयत्न किती केले तरी लोक हुशार झाले, त्यांना कळतंय काय बोंब पाडली आपण. 10-10 वर्ष कॅबिनेटच्या मिटिंगला तिथे झोपा काढतायत का तुम्ही? हां, ते दादा भुसे पोखरामध्ये त्यांचा तालुका टाकून घेतात, यांची दाढ उठली नाही तिथे. एखादा माणूस जरा तोंड दाखवलं नसतं जिल्ह्यामध्ये की मी कॅबिनेटचा मंत्री आहे, माझ्या जिल्ह्यातलं एक गाव त्या ठिकाणी पोखरा योजनेत घेतलं गेलं नाही, लाज वाटत नाही? आणि वरून सांगता अजून कोणत्या तोंडाने शेतकऱ्यांपुढे जाताय तुम्ही, कोणत्या तोंडाने मतं मागताय तुम्ही? हां, पोखरामध्ये गाव नाही, इकडे ट्रॅक्टरचं अनुदान नाही, ठिबकचं अनुदान नाही, आणि मग काय तुम्ही करताय शेतकऱ्यांसाठी? म्हणजे हे सगळे पोकळवाचे शेतकरी खरा माझा प्रामाणिक आहे तो पेटला आहे, त्याला कळतंय माझं कोण आणि माझा दुश्मन कोण आहे. त्यामुळे या संदर्भात मतपेटीतून त्या ठिकाणी सगळं दिसणार आहे.
असं या पत्रकार परिषदेमध्ये खासदार उन्मेष पाटील यांनी सांगितलंय. जागर जनस्थानसाठी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.